हिंगणघाट शहरातील उपजिल्हा रुग्णालय येथील चौकातील राष्ट्रीय महामार्गावरील रेल्वे उड्डाणपूल चढणाऱ्या नागपूरकडून हैदराबादकडे भरधाव वेगाने ट्रकने 35 वर्षीय व्यक्तीला चिरडण्याची घटना 30 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास घडली. शहरातील संत तुकडोजी वार्ड येथील भोजराज घाटुडे वय 35 वर्ष हे उपजिल्हा चौकाकडून रुग्णालयाकडे जात होते. याचवेळी नागपूरकडून हैदराबादकडे भरधाव वेगाने रेल्वे उड्डाणपूल चढणाऱ्या NN 01 AB 1069 क्रमांकाच्या ट्रकने भोजराज घाटुडे यांना चिरडले. दरम्यान अपघात घडताच ट्रक चालकाने आपला ट्रक घेऊन घटनास्थळावरून पळ काढला. हिंगणघाट पोलिसांनी ट्रकचा पाठलाग करून ट्रक दारोडा टोल नाक्यावर पकडला. मात्र पोलिसांना पाहताच ट्रक चालक व वाहक ट्रक सोडून पळून गेला. या घटनेचा पुढील तपास PSI Gangadhar Pendor, Mahendra Akhare, Deepak Maske करीत आहेत. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.